सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 219 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग यावर्षी मंजू विजय उन्हाळ्याच्या सुट्टीला सुद्धा गावी गेले नाहीत. आई अण्णा त्यांची वाट बघत होते, पण त्या 1-1.5 महिन्याच्या सुट्टीत मंजूला क्लास लावला होता. मंजू म्हणाली की तुम्ही तरी जा, मुलांना फिरवून आणा गाव. पण या माणसाला बायकोशिवाय कुठं फिरायची सवय नव्हती. मग मंजू सकाळी सकाळी झाडून घेत होती आणि ती त्याला म्हणाली, मुलांसाठी तरी तुम्ही जाऊन या ना 2 दिवस गावाला. आणि तो म्हणाला, आपलं सामान आपल्यासोबत असलं की बरं असतं गं, कधीही वापरता येतं आणि काढघाल करता येते. असं म्हणून ती वाकून झाडत होती आणि यानं पाठीमागून तिच्या सीटला हात लावला आणि सेक्सी टच केला. मंजू हसली आणि त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, असा सारखा चावटपणा करायला लागतो म्हणून बायकोला सोडून राहावं वाटत नाही ना? आणि तो म्हणाला, हो माझं तर क्लिअर आहे, मला बायकोशिवाय जमतच नाही. आता तुझं बोल, तू राहशील का माझ्याशिवाय? आणि आता ती लाजली, हसली आणि म्हणाली, जानू मला तर आत्ताच करू वाटतंय, मी पण नाही राहू शकत तुमच्याशिवाय. आणि तो हसला आणि म्हणाला, लालची कुठली, लगेच पाणी सोडतेस ना? आणि ती म्हणाली, अहो काहीही काय बोलता. आणि तो म्हणाला, अगं तोंडाचं गं, असं म्हणायचं होतं मला. आणि ती हसून म्हणाली, माहीत आहे तुमचं बोलणं, तुमच्या एका शब्दाचे 17 अर्थ असतात आणि उगीचच समोरच्याला वेड्यात काढता, मला आता सगळं कळतं. आणि आता इकडे मंजू विजय गावाला जाणारच नव्हते. मे महिना संपत आला होता. लग्नाला मध्येच एक फेरा झाला होता गावाकडे, म्हणून विशेष असं काही जायची गरज नव्हतीच. पण आता या भूतानं झपाटलेली बाई एका गावाकडच्या म्हणजेच त्या कळीच्या नारदाच्या थोरल्या मुलाला फोन करायची. गावाकडचा तो तिचा खबरी होता. त्याच्या बापानं आयुष्यभर इतरांची घरं तोडण्याची कामं केली आणि कळी लावायच्या कामाचा होता नुसता. तसाच आता त्याचा वारसा त्याचं थोरलं पोरगं चालवत होतं आणि नुसतं आग लावण्याचं काम करायचं मंजूच्या घरात. आणि मंजूकडे आग लावायचा चान्स नव्हता म्हणून मनीषाकडे वळायचे. आणि ती विचारानं कच्ची असलेली बाई त्याला विचारायची, मंजू विजय आले का उन्हाळ्याच्या सुट्टीत? आणि आले नाहीत असं कळलं की तिला वाटायचं त्या दिवशी लग्नात सुद्धा घाबरून आले नाहीत आणि आतासुद्धा बहुतेक मला घाबरले आणि येत नाहीत.
आणि तिला जेवढं मंजू विजय गावी नाही येतील तेवढं बरं असायचं. त्यांना अंडी मिळत नाहीत, लिंब मिळत नाहीत, घरचे आंबे, कढीपत्ता काहीही मिळत नाही. आणि ते येडं त्यातच खुश होतं. आता हिच्या 100-200 रुपयाच्या अंड्यासाठी आणि लिंबासाठी 3000 रुपये नासून जावं लागायचं. पण मंजू विजय आपुलकीमुळे जायचे. मंजू क्लासमध्ये जायची, घरी आल्यावर अभ्यास करायची आणि कामं करता करता अगदी झाडताना सुद्धा विजय तिच्या तोंडामध्ये काजू बदाम ॲपलचे तुकडे घालायचा. आणि ती म्हणायची, अहो धुळीसोबत खाऊ का, थांबा ना. तो म्हणायचा, थांबायला वेळच नाही, तू तुझं काम कर, मी माझं काम करतोय. माझ्या बायकोला चक्कर बिक्कर आली तर? तो तिची आणि तिच्या शरीराची पुरेपूर काळजी घ्यायचा. आणि आता एक दिवशी तिने कपडे धुतले, बादलीमध्ये टाकले आणि ठरल्याप्रमाणे तो ते कपडे गॅलरीत सुकवायला टाकायला गेला. मंजूची पॅन्टी हातात घेतली आणि दोरीला अडकवणार इतक्यात त्याच्याच ओळखीच्या कोणीतरी त्याला गॅलरीत बघितलं आणि हसायला लागले. तसा विजय पळतच आत आला आणि मला आई घातली मंजू, अगं मला तर ओळखीच्या सरांनी रेड हँड पकडलं विथ तुझी चड्डी. नेमका तुझा झेंडा फडकवून वाळत घालणार होतो. आणि त्यानं बघितलं. तशी मंजू खूप हसली. आणि आता पुन्हा कॉलेज शाळा सुरू झाली आणि मंजू बिझी झाली. आणि ती बाई सासूला नंदला लांबून लांबून आणि आडून आडून विचारायची, मंजूला इतकं सोनं कुठनं केलं आणि कसं केलं? दाखवताना दाखवायच्या, देणं घेणं नाही, पण तिला खूप पडलेले असायचं. आता मात्र सासू तिला बोलू लागत नव्हती मंजू विरोधात, फक्त गप्प बसायची, कारण हिच्यासारखं बोलून आणि मंजूला दुखवून उपयोग नव्हता. शेवटी तीच चांगली होती, सत्यवादी होती आणि शेवटपर्यंत तिचं नाणं खणखणीत राहिलं. ही खोटारडी मनीषा जबाबदारी आली की गांडीला पाय लावून पळायची. आणि खोटं हे असंच असतं, सतत पळत राहतं सत्यापासून दूर. आणि सत्य मात्र कितीही संकट येऊ द्या, अगदी ठामपणे पाय रोवून उभा असतं. आणि ती पुन्हा बडबड करायची आणि म्हणायची, सर्व्हिस लागल्यापासून सगळा पैसा दाबून ठेवला दिरानं आणि आत्ता बाहेर काढायला लागले आणि सोनं नाणं करायला लागले. माझ्या नवऱ्यानं सगळं केलं. आत्या, भाऊजींनी तुम्हाला काहीतरी केलं का हो? आता हिच्या तरी नवऱ्यानं कुठं करून धन लावली होती, असं सासू मनात म्हणाली. आमच्याकडून कष्ट करून घेतलं आणि त्याचं थोडंफार आम्हाला केलं. पण आता हे जे अर्थकारण होतं ना, ते खूप मोठं होतं आणि आता ते सगळं उघडत न बसलेलं बरं. आणि तिची बडबड ऐकून अजय म्हणाला, आई घाले, अगं ती किती पगार घेते तुला माहीत आहे का? तिला काय करता येईनात का दागिने तिच्या तिच्या पैशानं? ती विजयपेक्षा जास्त पगार घेते. मग तुला जर हौस असेल तर तू पण शिकली नाहीस का?
आणि ती लगेच म्हणाली, येड्या डोक्याची, तुम्ही शिकवली नाही, तुम्ही सारखं आई बाप आणि घर घर करत होता आणि म्हणून आपली भांडणं लागत होती. आपलं पोरगं शिकत नाही, त्याला पण जबाबदार तुम्हीच. आणि अजयने आता विषयच सोडून दिला आणि म्हणाला, श्रावण महिन्यात सवाशणी घालाव्या लागतील, त्याचं काहीतरी बोल की आईसोबत, कशाला त्या मंजूचा विषय काढतेस. आणि ती गप्प बसली. आता घरात तिच्या देखत मंजू विजयचा विषय कुणीच काढत नव्हतं, पण तीच मुद्दाम काढायची. तिला खूप जाणून घ्यायची सवय असायची. पण इतके सगळे दागिने तेही इतक्या चढ्या दराने केलेच कसे म्हणून ती अस्वस्थ झाली होती. तिचे सगळे दागिने आणि त्यावेळची त्याची रक्कम म्हणजेच मंजूचा आत्ताचा फक्त एक तोळा. आणि आत्ता आपण मंजूच्या हाताला धरू शकत नाही आणि बरोबरी तर करूच शकत नाही हे तिच्या लक्षात आलं. आणि जे बरोबरी करू शकत नाहीत ना ते जळतात, टोमणे मारतात आणि समोरच्याला कमी लेखतात. तसं तिचं सुरू होतं. आणि त्या बाईला काहीच देणं घेणं नव्हतं. आपल्या मुलासाठी मंजूची गरज आहे वगैरे अजिबात नाही. नाही बियर बारचं लायसन मिळालं तर दुसरं काहीतरी काम करेल की. त्याला खताचं दुकान टाकून देऊया साहेब. तुम्ही कृषी खात्यात आहात ना, मग तुम्ही तसं लायसन काढून द्या खताच्या दुकानाचं, असं तिनं म्हणाली. त्या मंजूला पाणी लावायची गरजच नाही. आणि आता अजयला सुद्धा वाटलं ते बियर बारच्या दुकानाच्या नादी लागण्यापेक्षा असलंच काहीतरी केलेलं बरं. आणि शिवाय त्यासाठी आता पोरगीसुद्धा बघावी लागणार होती. आणि पोराचं बियरचं दुकान आहे म्हटल्यावर त्याला मुलगी कोण देणार, कारण तो पण दारू पित असेल अशी शंका येते ना. म्हणून आता त्यांनी गाळासाठी जागा घेतली होती, तिथं गाळा बांधून खताचं दुकान टाकायचं ठरवलं. म्हातारी फोनवर सांगायची विजयला आणि मंजूला सगळं. आणि त्यांनी आपल्याला विचारलं नाही मग आपण स्वतःहून सांगायची काहीच गरज नाही असं म्हणून मंजू विजयसुद्धा गप्प बसले. त्या पोराच्या लग्नाला तरी बोलावतील का नाही शंकाच होती, कारण ही बाई खूप मूर्ख होती. पोरीच्या लग्नात तसा खेळ केला, आता पोराच्या लग्नात कशालाही हात लावायचा नाही असं मंजूनं ठरवलं. आणि विजय म्हणाला, मुळातच आपण तांदळाच्या आधी 5 मिनिटं जायचं. आणि अजय मनीषाला म्हणाला, सवाशणी घालायचं काय करतेस बोल. आणि ती म्हणाली, मी का बघू, मला नाही बाई जमणार गोधड्या उचलायला आणि भांडी घासायला, माझी कंबर दुखते. आत्याला म्हणावं करा सगळं, मी येईन त्या दिवशी. आणि ती येत नाही ना, मग मी तरी का करू. अजय म्हणाला, अगं आता ते येतच नाहीत, तुझं घर आई म्हणतेस ना, तुझ्या सवासणी घाल की मग. आणि ती म्हणाली, मला माहीत आहे ते येतात, उगीच आता माझ्याकडून काम करून घेण्यासाठी असं म्हणू नका.
त्यांनी कधी यायचं नाही तर मी स्वतः करेन. आणि अजयनं आता पुन्हा तिला एक शिवी घातली आणि तिचा नाद सोडून दिला, कारण या बाईच्या भरोशावर बसल्यावर सगळंच काम बोंबलत बसत होतं. आणि म्हातारीनं विजयला फोन केला आणि सवाष्णीला येणार की नाही असे म्हणाली. मंजू तिथेच होती आणि मंजू म्हणाली, आई आम्ही येणार, एका रात्रीसाठी तरी येणार, सवाष्णीला पाठ द्यायची नाही मला. विजय म्हणाला, अगं पण तुझा अभ्यास? मंजू म्हणाली, तुम्हाला सांगितलं ना, देवच बळ देतो आणि होतोय माझा अभ्यास. पण आता झालं नेमकं मंजूला आदल्या दिवशीच पाळी आली आणि जाणं कॅन्सल झालं आणि मंजू आली नाही म्हणून त्या बाईनं सवाष्णी दिवशी काहीही केलं नाही. माझी कंबर दुखते म्हणून पडून राहायची. पण मंजू गेली असती ना तर तिच्या उरावर तिनं काहीतरी काम नक्कीच केलं असतं, गेल्या वर्षी केलं तसं. आणि आता सासू आणि कविताचा बाक निघाला सगळं करता करता. अजय कविताला म्हणायचा, तू सुद्धा इथली पाहुणी आहेस, तू काहीच करू नको, आई घालू दे तिला, करू दे, लय माझं माझं म्हणते ना. पण आता ती बाई काही करत नव्हती आणि मग सगळं म्हातारीला पडायचं, नाहीतर त्या अजयलाच करावं लागायचं. आणि बहुतेक कविताला असं वाटत होतं की काय तिची पोरगी मनीषानं तिच्या पोराला करावी, इतकी मोठी संपत्ती होती ना, मुलगा नाही शिकला म्हणून काय झालं, शेती होतीच की, एकुलता एक होता आणि भरपूर कमावून ठेवलं होतं अजयनं. पण आता ही मनीषा अजिबात म्हणजे अजिबात त्या गोष्टीसाठी तयार नव्हती. ती तर तिच्या पोराला आत्याच्या घरीसुद्धा जाऊ देत नव्हती, त्याला फितवतील आणि ती पोरगी करायला लावतील म्हणून. कविताच्या पोरीला सुद्धा मागणी यायची बाहेरची आणि म्हातारा अजयला सुचवायचे, कविताची पोरगी कर, आपल्यातल्या आपल्यात काय वाईट आहे. आणि अजय म्हणायचा, नको आई अण्णा लांबून गोडी आहे तेच बरं. ही बाई त्या पोरीला सुखानं अन्न खाऊ द्यायची नाही. ती बाई खूप आग्रस्थाळी आहे, ती कोणाचंही ऐकत नाही, पोराचं सुद्धा काही चालू देत नव्हती. त्यामुळे त्या सुनेला खूप जाच होणार होता हे तर नक्की, कारण ही बाईच बेकार होती. ती पोरगी गरीब असो किंवा मारकी, त्यापेक्षा अजय म्हणाला, आई घालू द्या तिला, तिच्या मनानं कुठली करायची तिकडची करू द्या आणि पिंगा घालू द्या. आणि आता शेवटी मुलगा शेती करणार, दुकान चालवणार, मग कशीही मुलगी चालणारच होती, 10वी 12वी शिकलेली, फक्त कामाला चांगली पाहिजे. मग आता अजयच्या मावस बहिणीचीच एक मुलगी होती, दिसायला सावळी पण जास्त पण सावळी नव्हती आणि खूप सुंदर नाकीडोळी.
आणि गरीब होते तिचे आईवडील आणि कामाला तर काही बोलूच नका, शेतातली कामं खूप करायची. तर त्या पोरीलासुद्धा नाकारली त्या बाईनं आणि म्हणाली नको, ती लहानपणापासून आईबापापाशी राहिलीच नाही, मामाच्यात राहिली. अजय म्हणाला, आता मामाच्यात राहिली म्हणून काय प्रॉब्लेम आहे तुला? तर ती नकोच म्हणाली, दुसऱ्यांच्या घरी राहिलेली पोरगी मला नको. आणि ती अशीच प्रत्येक पोरीत खोट काढायची. आणि म्हणाली, माझं पोरगं सर्व्हिसला लागलं असतं तर किती चांगली पोरगी त्याला बघितली असती. तुम्ही त्याला इंग्लिश मिडियमला घातलं नाही आणि म्हणून तो शिकत नाही. आणि अजयनं काहीच न बोलता फक्त तोंडातली तंबाखू थुंकली आणि बाहेर निघून गेला. कारण असल्या मूर्खासमोर काय बोलायचं. आता मंजू आणि विजयच्या घराचं बांधकाम पूर्ण झालं होतंच, पण विजयनं मुद्दाम वास्तुशांत पकडली नाही आत्ताच. तिची परीक्षा झाली की मग बघूया असं म्हणाला, कारण त्यात खूप वेळ गेला असता. घराचे फोटो वगैरे मात्र सासूला नंदला तो दाखवायचा. आणि सध्या राहायला फ्लॅट होताच की स्वतःचा. आणि मनीषा सासूच्या तोंडूनच त्या घराचं कौतुक ऐकायची आणि तोंडवाकडं करायची. आणि मला सांगितलं वास्तुशांतीला तरच मी येणार, नाहीतर काही गरज नाही असं म्हणायची. आणि इकडे विजयसुद्धा म्हणायचा, त्या बाईला तेवढं सांगणार नाही, बाकी सगळ्यांना सांगणार. मग आता मंजूचे पिरियड संपले आणि त्यानं तिच्यासाठी सरप्राईज म्हणून काही आतले कपडे आणले होते. वॉकिंगवरनं आली की चालून चालून तिच्या मांडीची साल जायची म्हणून शॉर्ट लेगिन्स आणल्या होत्या आणि तिच्या परफेक्ट मापाच्या ब्रा आणि तिच्यासाठी पॅन्टीसुद्धा आणल्या होत्या. आणि आता विजयरावांना उत्सुकता होती की हे सगळं घालून बायकोनं समोर यावं हॉट लुकमध्ये. आणि तो तिचे पिरियड संपायची वाटच बघत होता. आता पिरियड संपले पण अभ्यास सुरू होता आणि मुलगासुद्धा झोपत नव्हता. आणि तो दिवस तसाच वाया गेला. दुसऱ्या दिवशी मात्र दोघांचीही शाळा आणि तिचं कॉलेज दुपारी सुटलं. त्याची बाहेर कामं होती म्हणून तो तिला घेऊन इकडे तिकडे फिरायला लागला आणि मधूनच म्हणाला, मंजू जाऊया का घरी चुटका मारायला, खूप आठवण येते. तशी ती खूप लाजून हसली आणि आणखीनच त्याला चिकटली आणि लाजून म्हणाली, जानू तुमच्या पाठीला असा छातीचा स्पर्श झाल्यावर काय वाटतं? आणि तो म्हणाला, आता कसं सांगू काय काय वाटतं, अगं लय काय काय वाटतं जे शब्दात सांगू शकत नाही असं, फक्त करावंसं वाटतं. आता मंजूचे सुद्धा पिरियड संपल्यानंतर खूप उतावळी झाली होती ती आणि त्याला खूप चिकटून बसली होती आणि म्हणाली, संध्याकाळी करूया ना, पण मला सोडा ना घरी, मी अभ्यास करते, तुमचं काम पुन्हा करा. मी रिक्षानं गेले असते पण रिक्षावाला 100 रुपये घेतो इथल्या इथं. आणि तो म्हणाला, ठीक आहे सोडतो, पण मला 100 रुपये दे. आणि तिनं चालत्या गाडीवरच त्याच्या गालावर पा दिला आणि म्हणाली, घ्या. आणि तो हसून म्हणाला, असं नाही, याची गरज तर तुला पण आहे आणि मला पण आहे, मग हे आपल्या व्यवहारात पकडायचं नाही.
आणि ती हसून म्हणाली, बरं मग कसे देऊ तुमचे 100 रुपये सांगा, तुम्ही तरी कशाला हिशोब लावता, आणि तसा हिशोब लावायचा असला ना तर लग्न झाल्यापासून लावा, आणि आपण मला वाटतं माझेच पैसे फिरतील तुमच्याकडे, त्यापेक्षा आपण फिटाफिट करूया. आणि तो चावटपणा करत म्हणाला, बरं आता चल घरी, तू माझं फेड मी तुझं फेडतो. आणि मंजू खूप हसली. आणि आता आजही जमलं नाही बाबा रोमॅन्स करायला, का कुणास ठाऊक पोरगं झोपतच नव्हतं आणि जेव्हा झोपायचं तेव्हा सगळ्यांना झोपवून झोपायचं. आणि विजय पहाटेचा पण जवळ येत नव्हता. त्यानं आणलेले कपडे त्यानं त्याच्याही नकळत तिनं त्याच्याही नकळत ट्राय केले होते आणि उभ्या मोठ्या आरशात स्वतःला बघितलं होतं आणि खूप लाजून गेली होती आणि त्याच्या स्पर्शाशिवाय एकटीच पाणीदार झाली होती. आणि जर आता त्यानं बोट जरी लावलं असतं ना तरी वितळून गेली असती मंजू त्याच्या मिठीत. आणि तो रूममध्ये आला इतक्यात पटकन तिनं वरनं गाऊन घातला आणि त्याला काहीच दिसू दिलं नाही, कारण तिला अशी हॉट लुकमध्ये बघितली असती की तो उतावीळ झाला असता आणि कार्टं अजून जागं होतं. कधीकधी इतका त्रास द्यायचं की खूप राग यायचा. मंजूचं एकतर अभ्यासात सुद्धा लक्ष लागत नव्हतं, मन अशांत होतं आणि इतके चुटका मारण्यात आणि अशी गुपचूप गुपचूप चोरून मलाई खाण्यात दोघेही माहीर होते. पण का कुणास ठाऊक यावेळी असं काही करतच नव्हते. बहुतेक परफेक्ट टायमिंगची आणि मोकळ्या एकांताची वाट बघत होते. आणि आज तिला कॉलेजमध्ये काहीतरी पाहिलं आणि घरी येऊन विजयला म्हणाले, अहो काही मुलं माझ्याकडे तक्रार घेऊन आली एका मुलाची की तो आमच्याकडे बघून मधलं बोट वेगळं काढून दाखवतो, काय अर्थ होतो त्याचा, मला तर काही नाही कळलं. आणि त्या पोरांनी पण काही नाही सांगितलं लाजून. तसा तो म्हणाला, आय घातली या पोरांच्या, खूप मस्ती आल्यासारखे करतात आजकालची पोरं. मंजू म्हणाली, का काय झालं, आता मधलं बोट दाखवलं म्हणून काय झालं? आणि विजय म्हणाला, आता तुला दाखवत नाही, डायरेक्ट करून दाखवतो, थांब जरा. आणि आता इतकं लग्न होऊन इतकी वर्ष झाली, मुलं झाली, पण काही काही अशा संकल्पना असतात ना, अजिबात माहीत नव्हत्या तिला. आणि आता 2 दिवसांनी रविवार आला आणि मुलगा गेला टुर्नामेंट खेळायला दिवसभर. आणि आता मात्र मंजूच्या मनात पक्कं होतं की दिवसाच काहीतरी करायचं. आणि विजयनं सुद्धा ठरवलं होतं की दिवसाच दरोडा टाकायचा.
मग तिनं सगळं काम आवरलं, स्वयंपाक वगैरे केला आणि मग आंघोळीला गेली. रविवारचं काम तिच्या मूडवर असायचं, कधी पण आंघोळ करायची. आणि त्यानं मुलाला टुर्नामेंटला सोडलं आणि घरी आला आणि नुसती रोमॅन्टिक गाणी लावून ठेवली, जी दोघांनाही फार आवडायची आणि दोघेसुद्धा आता गाणं गुणगुणत होते. मग मंजू आंघोळीला गेली. तिनं केस धुतले आणि घरात दोघेच होते म्हणून शरीराभोवती टॉवेल गुंडाळला आणि आरशासमोर आली. तिला आवडत नव्हता पण त्याला आवडतो म्हणून आणि त्याला आकर्षित करण्यासाठी भरपूर सेंट मारला शरीरावर. आणि मग त्यानं आणलेले शॉर्ट लेगीज आणि ब्रा घातली. ओले केस सोडले आणि झटकून एका बाजूला घेतले. डार्क लिपस्टिक लावली आणि इतक्या बोल्ड लुकमध्ये सुद्धा तिनं तिच्या भांगामध्ये कुंकू भरलं आणि टिकली लावली. तिच्या भांगात शेंदूर नसायचा, कुंकू असायचं आणि असं कधीच होत नव्हतं की तिनं कुंकू लावलं नाही भांगामध्ये, कारण त्यामुळेच ती खूप सुंदर दिसायची. आणि मग तिचं ते कुंकू कायम हसत असायचं. आणि मग अशा बोल्ड अवतारात ती विजय बसला होता तिथं गाऊन घालून गेली वरून. गुपचूप पाठीमागे उशी आणि ब्लँकेट घेतलं, गाऊन काढला आणि ब्लँकेट अंगावर घेतलं आणि गाऊन त्याच्या तोंडावर फेकला आणि त्याला इशारा दिला. त्यानं आता ते बघितलं थोडंसं तिरक्या नजरेनं आणि तिनं पांघरून घेतलंय म्हणजे आत सरप्राईज आहे हे ओळखलं, पण हातातलं काम संपवून जायचं असं त्यानं ठरवलं. मंजू आता पालथी झोपली बेडवर, सगळे ओले केस समोर घेतले आणि तिनं तिच्या मोबाईलमध्ये गाणी लावली. रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना. पण ते माकड येतच नव्हतं आणि मंजू खूप उतावीळ होऊन त्याची वाट बघत होती आणि चिडून तिने बेडवर बुक्की मारली. तसं त्यानं काम ठेवलं. वॉशरूमवरून आला आणि मंजू पालथी झोपून पाय वर करून हलवत होती आणि खूप हॉट दिसत होती. त्यानं हळूच तिच्या गोऱ्या पाठीवर ओठ टेकवले आणि ती खूप शहारली आणि पाठ आकसून घेतली. आणि तितक्यातून सुद्धा म्हणाली, जानू तुमचा मोबाईल सायलेंट करा, नाहीतर पुन्हा तुमचा मोसम कट होतो, आधीच तुमचं वय झालंय, असं म्हणून त्याला डोळा मारून हसली खट्याळपणे आणि त्यानं मोबाईल सायलेंट केला. आणि तुझ्या आईचं तुझ्या असं म्हणून त्यानं तिच्या पूर्ण पाठीवर चुंबन करायला सुरुवात केली आणि त्याची मिशी आणि थोडेसे वाढलेले दाढीचे खुंट टोचून खूप खूप शहारत होती. प्रणयाच्या असंख्य लहरी पूर्ण शरीरात उसळत होत्या आणि टॉप टू बॉटम शरीरात आग लागली होती. मग पुन्हा तिची उघडी कंबर दाबली आणि म्हणाला, मंजू आम्ही मित्र मित्र गोव्याला गेलतो ना, तेव्हा अशाच बायका त्या समुद्रातून पोहून यायच्या आणि वाळूवर झोपायच्या, पण याच्याही पेक्षा शॉर्ट कपडे होते. आणि ती खूप लाजली. आणि बहुतेक आता त्याची इच्छा होती की काय याच्याही पेक्षा शॉर्ट कपडे आणायचे. आणि मग तिला उभी केली आणि म्हणाला, मला बघू दे कशी दिसतेस. आणि आता ती खूप लाजत होती त्याच्यासमोर उभा राहायला आणि त्याच्या नजरेपासून कुठं लपावं ते तिला कळेना. आणि शेवटी त्याच्याच मिठीत जाऊन लपली. आणि आता तो खूप उतावीळ झाला आणि तिला बेडवर झोपवलं आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला सुरुवात केली. आणि मध्येच म्हणाला, हे बघ, तू विचारलेल्या तुझ्या प्रश्नाचं उत्तर, मला ना तुला कोणत्याच बाबतीत अडाणी ठेवायची नाही म्हणून सांगतोय बरं का, असं म्हणून तिला मधलं बोट दाखवलं. आणि ती म्हणाली, हा मग काय, यात काय वाईट आहे? तरीही कॉलेजमधली मुलं वाईट अर्थ का घेतात? आणि आता त्यानं ते बोट तिच्या खाली लावलं, तशी ती दचकली आणि बाई गं असं असतं होय असं म्हणून तोंड झाकून खूप खूप लाजली. आणि किती नीच आहेत ना मुलं असं म्हणाली, किती घाणेरडे अर्थ असतो याचा. आणि एखाद्या मुलीनं बाईनं बघितलं तर शी बाबा. आणि विजय म्हणाला, आता मेला तो पोरगा, जर पुन्हा तुझ्या देखत कोणी असं केलं तर. आणि तुला खरंच माहीत नव्हतं का गं, मी नेहमीच करतो की असं. आणि ती खूप हसून म्हणाली, आता मला काय माहीत तुम्ही कोणत्या बोटानं करता, पण जे करता ते फक्त आवडतं. आणि आता त्यानं तिला आवडतं म्हटल्यावर सारखं तिथंच बोट ठेवून टच करायला सुरुवात केली. आणि मंजू खूप खूप लाजायची. आणि तो तिला म्हणाला, रजा कधी टाकायची सांग. ती म्हणाली, प्रिलियम पास झाल्यानंतर. आणि मग आता दोघांचा सुद्धा पलंगतोड रोमांस झाला, कारण घरात कोणीच नव्हतं. अगदी अख्ख्या फ्लॅटभर तिचा आवाज घुमत होता आणि तिच्या मादक उद्गारांनी त्याला आणखीन चेव चढायचा आणि तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. मंजू ओली चिंब होऊन how sweet, किती गोड असं म्हणून हसत होती. आणि त्यानं तिला शेवटचा धक्का दिला आणि रिकामा झाला. आणि खूप दिवसांनी असा श्वास बंद करणारा रोमॅन्स दोघेही करून तृप्त झाले. आणि आता दुसऱ्या दिवशी मंजू कॉलेजमध्ये गेली आणि ती शिकवत होती. आणि त्या नालायक पोरानं पुन्हा मधलं बोट काढलं आणि खुणवून शेजारच्या पोराला दाखवत होता आणि सोबतच एका पोरीकडे इशारा करत होता. आणि आता मंजूला प्रचंड राग आला. तिनं हातामध्ये पट्टी घेतली, ती सुद्धा लाकडी सागवानी, गेली आणि त्या पोराला बदड बदड बदडला. आणि का मारलं असं विचारलं तर ती काहीच बोलली नाही, कारण तिला बोलायची लाज वाटत होती. आणि झालं, पुढच्या अर्ध्या तासात त्या पोराचे आईवडील आले आणि आमच्या पोरानं काहीच केलं नाही तरी मॅडमनी त्याला मारलं अशी तक्रार करायला लागले.
आता या असल्या गोष्टी कशा बोलायच्या? मंजू सरळ म्हणाली, तुमच्या मुलानं काय केलं ते न सांगण्यासारखं आहे. मी तुम्हाला सॉरी म्हणते, पण ते सांगणार नाही. फक्त तुमच्या पोराला इतकंच सांगा, पुन्हा ती घाणेरडी ॲक्टिव्हिटी केली तर असाच मार पडेल आणि मी पुन्हा पुन्हा सॉरी म्हणेन आणि पुन्हा पुन्हा त्याला मारीन. आणि आता त्या गाढवाला सुद्धा माहीत होतं आपण काय केलंय आणि तो गप्प बसला. आणि हे सगळं ऐकलं आणि विजयनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, आईच्या गावात उगीच या येड्या बाईला खरा खरा अर्थ सांगितला. आता त्या मुलाचं काही खरं नाही. आणि आता मंजूसुद्धा त्या पोरावर चांगलंच लक्ष ठेवून होती आणि त्यानंतर त्यानं तिच्या देखत असलं काहीही केलं नाही म्हणून वाचला.